नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. अमरावती जिल्ह्यातील संत गाडगेबाबा सहकारी सूतगिरणी पुन्हा सुरू करण्याच्या अनुषंगाने राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीदरम्यान दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार गजानन लवटे यांनी या सूतगिरणी संदर्भात गेल्या काही वर्षामध्ये अनेकदा बैठका झाल्या, परंतु या बैठकांमध्ये दिलेल्या निर्देशनानुसार कोणतीही निर्णयात्मक कारवाई अद्यापर्यंत संबंधित अधिकाऱ्याकडून करण्यात आलेली नसल्याचे निदर्शनास आणून देत सूतगिरणी पुन्हा सुरू करण्याकरिता शासन स्तरावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी या बैठकीदरम्यान केली आहे. या बैठकीला आमदार रवी राणा, आमदार प्रकाश भारसाकळे, वस्त्र उद्योग विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Bureau report, G K news, Amravati. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.